नव्या गाड्या बाहेर येण्यासाठी मार्ग ठेवा. खूप जवळ गर्दी नका करू.
खाली वा वरती.
नाही नाही, घ्या तिकडे घ्या, माझ्याकडे आहे पाणी. माझं साधं पाणी घरून आणलेलं आहे, गार नाही पित मी.
हॅलो.
हे बाळा सावध राहू तिकडं.
हो चला सावकाश सावकाश, सगळ्या गाड्या आल्या का बघा.
सौरव सौरव लक्ष ठेव गाड्या.
सावकाश, घाई करू नका, घाई करू नका, थांबा जरा, थांबा, उभ्या करा गाड्या. सावकाश एका जागी उभ्या करा गाड्या सगळ्या, अजिबात घाई करू नका. तयार, एक दोन तीन.
थांब.
चला,
हो हो सनू, ठीक करून ठेवा, ठीक करून ठेवा. एक नाव दुसरं नाव नको करू. नाव जर कोणी डुप्लिकेट लिहिलं असेल तर ठीक करून ठेवा.
बैलगाडीचा सोळावा गट सुटला आहे. यानंतर बैलगाडीचा सतरावा गट धावेल. या सतराव्या गटामध्ये संदीप महादेव थळे खारगल्ली, सिद्धेश संतोष पाटील बेलकडे, सुरेश चिंतामण शिपाई देऊळ बेरसे, शुभम मंगेश पाटील वळवली, सुभाष भगत पवळे, प्रतीक कुरुळकर थळ, प्रफुल्ल अवचटकर बेलोशी, जयेश जयवंत घरत चौल गुमगल्ली. परत एकदा वाचतो, गट क्रमांक सोळा सुटला आहे. हा धावून आल्यानंतर बैलगाडीचा गट क्रमांक सतरा धावेल. यामध्ये संदीप महादेव थळे खारगल्ली, सिद्धेश संतोष पाटील बेलकडे, सुरेश चिंतामण शिपाई देऊळ बेरसे, शुभम मंगेश पाटील वळवली, सुभाष भगत पवेळे, प्रतीक कुरुळकर थळ, प्रफुल्ल अवचटकर बेलोशी, जयेश जयवंत घरत चौल गुमगल्ली या गाड्या सहभागी होणार आहेत. या गाड्या धावतील. हा, आता सोळा गेला. काय कोण? बैलगाडीचा सोळावा गट धावतोय आता. आज विक्रमी असे बैलगाडीचे
छत्तीसगड
छत्तीस गट आपल्या इथे धावणार आहेत आणि घोड्याचे दोन.
दोन आठ.
आजपर्यंतचा हा रेकॉर्ड ब्रेक आहे. साताड बंदरात सगळ्यात जास्त गाड्या धावल्यात, आज धावणार आहेत पुढे.
बोला अजय, काय गोळ्या आणल्या? हा हा नाही, आम्ही खातो, एक एक खातो आधी.
आम्ही ठेवून देतो, लागल्या की मागा, नंतर लागल्या की मागा, आधी तिथे ठेवून देतो.
लागला का मागा, आम्ही तिथे समोर ठेवलेला.
बरं, मी इथे ठेवून देतो.
ते कधी गट सगळं झाल्यावर का आधी? हो साहेब, सगळं झाल्यावर का आल्या?
हॅलो हॅलो check hello.
आणि तुमची बालदी का कितली आहे ती कधी? मग ते कसं काय धरायचं? कोणी नंबर धावला आहे शेवटची गाडीचा सांगा. कोण तो काय
बैलगाडीचा सोळावा गट सुटलेला आहे.
तसं
यानंतर बैलगाडीचा सतरावा गट धावेल. सोळावा गट
आला मग काय करायचं?
गेला आहे.
एक दोन तीन, एक दोन तीन चार आहे ना,
या सोळाव्या गटामधल्या गाड्या आपल्याला चुरस पाहायला मिळते. एका पाठोपाठ एक अशा गाड्या लाईनीत लागलेल्या आहेत.
चार धरा जातात.
चला, स्क्रीन बघता बघता मागे पण पाहायचं आहे. गाड्या परतीच्या मार्गावर वेगाने येत असतात. आता जसे जसे गट पुढे जातील तशा अजून वेगवान गाड्या येतील.
बोला ना ते काय सांगा मला, बोला
चला, गाड्या परतीच्या मार्गावर येत आहेत, लक्ष ठेवा.
कसं सांगणार? आणि तुम्हाला बोलत जर गाडी तीन धरली, चार धरली तर मग तुमचे
चला, गाड्या जवळ येत आहेत. चला, आल्या गाड्या आल्या.
तुम्ही मला कोणत्या आधी का
चला, आल्या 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 आल्या, लक्ष ठेवा. चला, खाली आल्या, खाली आल्या. चला, मधला पट्टा रिकामा करा. प्रेक्षकांनी लक्ष द्या. अतिशय वेगवान चुरशीची शर्यत आपल्याला पाहायला मिळते.
फायनलचा बैल आतला आतला
बघा, अतिशय झटापटीने गाड्या येतात. बैलगाडी शर्यतीचा हा थरार, हा साताड बंदरात अतिशय चुरशीच्या या शर्यती आपल्याला पाहायला मिळतात. अतिशय सरळ मैदान, कुठेही वळण नाही, अतिशय मोकळं मैदान आणि प्रेक्षकांचा भरघोस असा प्रतिसाद.
गाडी आहे तिकडे मागा,
पाठीमागे अजून गाडी आहे, थांबा, घाई करू नका, सगळ्या गाड्या परत येऊ द्या. गाडी पाठीमागून परत येते अजून, गाड्या मागे आहेत,
तिने कोसा पांढरा आहे.
आणखीन एक गाडी मागे आहे. लाखो प्रेक्षकांच्या या उत्स्फूर्त अशा प्रतिसादात आपली स्पर्धा साजरी होत असते आणि त्यात आज सुट्टीचा हा रविवार म्हणजे प्रेक्षकांसाठी अजूनच पर्वणी. दुग्ध शर्करा योग, आज सुट्टी, गुढीपाडवा सुट्टी असतेच आणि हक्काची सुद्धा सुट्टी, असा सगळा योग आज जुळून आलाय आणि प्रेक्षकांनी सुद्धा भरघोस असा प्रतिसाद आजच्या स्पर्धेला दिलाय. बघा, सगळ्या गाड्या परत आल्या का बघा.
थांबा थांबा, गाडी मागे आहे. थांबा थांबा, एक गाडी पाठीमागे आहे, घाई करू नका, थांबा.